श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. तर मंडळी चला आज आपण विरारमधील द्वारकाधीश मंदिर पाहूया. तर मंडळी आपण दर्शन आल्यानंतर प्रथमच इथे आपल्याला पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. ही पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक बोर्ड लिहिलेला आहे ते वाचूया. श्री द्वारकाधीश मंदीर शिरगाव विरार पूर्व. दर्शनाची वेळ सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत, दुपारी एक ते चार दर्शन बंद राहील, सायंकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत. असं हिंदीत लिहिलेलं आहे, गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे, इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. आणि इथे बाजूलाच विवा कॉलेज आहे. इथून आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये आता दोन मिनिटात आपण मंदिराजवळ पोहोचू. तर मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी इथे चप्पल बूट ठेवण्यासाठी आपल्या व्यवस्था केलेली आहे. तर मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर ही प्रसादासाठी लाईन लागलेली आहे. इथे आपल्याला प्रसाद भेटू शकतो. प्रसादाची व्यवस्था इथे केलेली आहे. Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी आलो आहे विरारमधील नव्यानेच उभारण्यात आलेले द्वारकाधीश मंदिर. मागच्या नोव्हेंबरमध्ये सव्वीस तारीखपासून तीस तारीखपर्यंत ओपनिंगचे कार्यक्रम होते, म्हणजे नोव्हेंबरमध्येच उद्घाटन झालेलं आहे. आणि आता मी द्वारकाधीश मंदिरच्या इथे आलेलो आहे विरार. आपण हे पाहू शकता, हे समोर दिसत आहे ते द्वारकाधीश मंदिर आहे. मी सुद्धा पहिलीच वेळ आलो आहे आणि हे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे समोर. तर मित्रांनो, आपल्याला विरार स्टेशनवरून यायचं असेल तर विरार स्टेशन पूर्वेला आल्यानंतर पुढे जर आलात तर डमडम लागले असं मला साधारण वाटतं तीस चाळीस रुपये काहीतरी घेतात. आणि मी आता कुंभारपाड्याला उतरलो. कुंभारपाड्यावरून आतमध्ये साधारण दोन किलोमीटर म्हणजे मला वीस पंचवीस मिनटं लागली चालत यायला आतमध्ये. तर आपण द्वारकाधीशमध्ये मंदिरमध्ये येऊन आपण दर्शनाचा लाभ घेऊ शकता. हा आजूबाजूचा परिसर आहे.
समोर डोंगराळ भाग आहे, आपण बघू शकता. वातावरण छान आहे. आता मी सुद्धा पहिलीच वेळ आलेलो आहे, तर आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. लाईनीला उभं राहावं लागणार, दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारे लाईन सुद्धा भरपूर आहे. मंदिराचा परिसर भरपूर मोठा आहे. भाविक भाविकांची लाईन लागलेली आहे. प्रथम इथे स्तंभ आहे. मंदिराचं नक्षीकाम एकदम सुंदर आणि छान आहे. समोरच दर्शनी, दोन बाजूला दोन हत्ती आहेत, त्याच्या मागे सिंह आहेत. असं असं हे द्वारकाधीश छान मंदिर बनवलं आहे. दर्शनी दोन हत्ती आहेत, आपण बघू शकता. मस्त नक्षीकाम केलेलं आहे.
भजले राम नाम सुखधाम, तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम,
मंदिराचा परिसर,
पूरन हो सब काम,
मंदिराला एक गोल राऊंड मारूया.
तेरा पूरन हो सब काम. भजले राम
छान नक्षीकाम केलेलं आहे.
भजले राम नाम.
मंदिराचं नक्षीकाम एकदम सुंदर आणि छान आहे. हे आपण पाहू शकता. मंदिराचा परिसर सुद्धा भरपूर मोठा आहे
संत समागम
आणि मोकळ्या जागेत हे मंदिर उभारलेलं आहे.
संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो
त्यामुळे हवामान छान, एकदम सुंदर हवा येते आहे, झुळझुळ हवा येते, थंडगार थंडगार अशी झुळझुळ हवा. ही सर्व भाविक मंडळी दर्शन घेऊन इथे बसलेली आहेत.
जग से हो उपरात, ब्रह्मानंद परम पद पावे ब्रह्मानंद ब्रह्मानंद परमपद पावे, मन होवे निष्काम मनवा मन होवे निष्काम.
मंदिराचं नक्षीकाम एकदम सुंदर आणि छान आहे, आपण पाहू शकता.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आता मंदिराच्या एकदम मागच्या बाजूला आलो, त्याच बाजूने आपण मंदिरे बघू.
राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
अशा प्रकारे सुंदर आणि छान द्वारकाधीश मंदिर आहे. मंदिराचं नक्षीकाम एकदम सुंदर आणि छान, एकदम जबरदस्त बनवलेलं आहे. मंदिराच्या मागच्या साईडने गोल राऊंड मारून आलात की इथे गोवर्धन पर्वत बनवलेला आहे. ते दर्शनासाठी इथे सुद्धा लाईन लागलेली आहे. राधे कृष्णाची इथे छान आणि सुंदर एकदम मूर्ती आहे, हे आपण पाहू शकता. हे आपण पाहू शकता. जय. इथे मानसी गंगा, गोवर्धन पर्वत असं सर्व म्हणजे चंद्र सरोवर, गोविंद कुंड, कुसुम सरोवर असं सुंदर आणि छान प्रकारे असं दाखवलेलं आहे. गुलाल कुंड, अप्सरा कुंड, नवल कुंड असा पूर्ण मी आता एक राऊंड मारलाय. पंचरिका लोटा एक एक राऊंड मी पूर्ण मारला आहे आता इथे. तर या बाजूने आपण मंदिर बघूया. इथे जागा मोकळी असल्यामुळे हवा सुंदर आणि छान आहे. एकदम थंडगार अशी झुळझुळ हवा होते, कारण आजूबाजूचा परिसर एकदम पूर्ण मोकळा आहे. समोर डोंगराळ भाग आहे, डोंगर दिसतोय आपल्याला. असं निसर्गरम्य वातावरण छान आहे. ही भाविकांची लाईन आहे. परिसर एकदम सुंदर आणि छान, निसर्गरम्य वातावरण छान आहे ते. एकदम मोकळ्या जागेत मंदिर बांधलेलं आहे. असं हे द्वारकाधीश मंदिर खूप आणि छान आहे. आपण या मंदिरामध्ये येऊन नक्की दर्शनाचा लाभ घेऊ शकता. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतेवेळी मला फोटो काढायला भेटला नाही, कारण ते फोटो काढायला मनाई करत होते. ही दर्शनाची लाईन आहे. आपण परत एकदा भाविकांची लाईन बघू शकता. भरपूर मोकळं वातावरण आहे. पार्किंगच्या गाड्या कुठे लागलेल्या आहेत ते बघा. हे आपण पाहू शकता, एवढ्या लांब पार्किंगच्या गाड्या लागलेल्या आहेत. तरी मंडळी, द्वारकाधीश मंदिरचा व्हिडिओ आमचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.